कुपवाडमधील प्रभाग क्रमांक 1 आणि 2 तसेच 8मध्ये भाजपसमोर प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. कुपवाड शहरातील प्रभाग क्रमांक 1, 2 आणि 8मध्ये भाजपसमोर शिंदे सेना आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार आणि अजित पवार पक्षाच्या उमेदवारासह अनेक अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. तिन्ही प्रभागात भाजपसमोर शिंदे सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्षाच्या दिग्गज उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने भाजपचे सहयोगी सदस्य असलेले गजानन मगदूम आणि काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते अय्याज नायकवडी यांनी प्रभाग क्रमांक 2मधून ओबीसी गटात आव्हान दिले. शिंदे सेनेचे सिद्धराम दलवाई आणि उद्धव सेनेचे कासम मुल्ला यांनी उमेदवारी दाखल केली आहे. सर्वसाधारण पुरुष गटातून भाजपचे प्रकाश पाटील यांच्याविरुद्ध काँग्रेसच्या वतीने समीर मालगावे यांनी आपला अर्ज दाखल केला आहे. महिला गटात भाजपच्या मालुश्री खोत आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रेरणा कोळी आणि अपक्ष म्हणून पूनम सचिन पाटील यांनी उमेदवारी दाखल केली. या गटात मिरज विरुद्ध कुपवाड अशी लढत रंगणार आहे. प्रभाग 1मधून भाजपचे ऋषिकेश सूर्यवंशी, रवींद्र सदामते, माया गडदे, पद्मश्री पाटील आणि काँग्रेस महाआघाडीच्या वतीने विजय घाडगे, रईस्ता मुश्ताक रंगरेज, अभियंता सूर्यवंशी, माजी उपमहापौर मोहनबापू जाधव यांच्या कन्या विद्या जाधव यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक 8मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाच्या वतीने विष्णू माने, पूनम मोकाशी, संजय कोलप, प्रियांका देशमुख यांना अर्ज दाखल केला आहे. इथे भाजपाचे संजय पाटील संगाजे, दीपक वायदंडे, योगिता राठोड, मीनाक्षी पाटील हे उमेदवार असून अपक्ष म्हणून रवींद्र खराडे, सुनील भोसले हे उमेदवार आहेत. प्रभाग 2मधून शिंदे सेनेच्या वतीने महिला गटात शमाबी ऐनुद्दीन मुजावर, मागासवर्गीय गटातून अनिता मोहन वनखंडे, ओबीसी गटातून विनायक यादव यांची उमेदवारी आहे. प्रभाग 1मधून संदीप तुपे, रेश्मा तुपे, पायल गोसावी, अनिल मोहिते हे उमेदवार आहेत. प्रभाग 8मधून शिंदे सेनेने स्वप्नील औंधकर, युवराज शिंदे, महेश सागरे, जिजाताई लेंगरे, नेत्रा कुरळपकर हे उमेदवार आहेत. प्रभाग 2मधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या माजी नगरसेविका सविता शेडजी मोहिते यांना भाजपच्या प्राजक्ता सनी धोत्रे यांनी मागासवर्गीय महिला गटातून आव्हान दिले असून या ठिकाणी अनिता मोहन वनखंडे याही रिंगणात असून ही लढत ही लक्षवेधी ठरणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी मोठ्या संख्येने राजकीय पक्षांच्या समर्थकांनी गर्दी केली होती. निवडणूक कार्यालयातून बाहेर जाण्याच्या कारणावरून शिंदे सेनेचे हरिदास लेंगरे आणि पोलीस यांच्यात वादावादी झाल्याने वातावरण काही काळ तंग बनले होते. काही कार्यकर्त्यांना मध्यस्थी केल्यानंतर वातावरण निवळले.